नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे बेसन पिठाची मिठाई आणि त्यात मी थोडासा दोन चमचे रवा घेतलेला आहे, मिल्कमेड घेतलेला आहे आणि थोडंसं तूप घेतलेलं आहे. तर आता आपल्याला मिठाई बनवायची आहे. तर इथे मी बॉक्सला मिठाईच्या बॉक्सला मी तूप लावून घेतलेलं आहे, कारण आपल्याला त्यामध्ये मिठाईचं मिश्रण ओतायचं आहे म्हणून. चला तर आता गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. आता त्यामध्ये आपण तूप टाकून घेऊया. आणि लगेचच बेसन पीठ टाकून देऊया. तूप चांगलं गरम झालेलं आहे. मी बारीकच गॅस ठेवलेला आहे, जेणेकरून आपलं पीठ करपू नये म्हणून. चला तर असं छानसं मी हलवून घेते. इथे आपल्याला दोन चमचे रवा घेतलेला टाकून द्यायचा आहे. छानसं आपल्याला सर्व परतून घ्यायचं आहे. बारीक रवा आहे हा. बघा किती छान मिश्रण झालेलं आहे आपलं गरम तुपामध्ये. सर्व बाजूने आपण हलवून घेतलेलं आहे. गॅस बारीकच ठेवून मी हलवून घेतलेला आहे. आता चला आपण त्यामध्ये मिल्कमेड टाकून देऊया. चला तर इथे मी मिल्कमेड टाकून दिली आणि सर्व बाजूने आपण ते एकजीव करून घेऊया, जेणेकरून आपली मिठाई सॉफ्ट होईल आणि छान होईल. तुम्ही बघू शकता मिश्रण किती छान झालेलं आहे मिठाईचं, एकदम स्मूथ झालेलं आहे. चला तर आता आपण मिश्रण ओतून घेतलेलं आहे बॉक्समध्ये. सर्व बाजूने आपण असं थापून घेऊया. आणि एक ते दीड तास आपल्याला ठेवून द्यायचे आहे बाजूला. तुम्ही बघू शकता एक ते दीड तासानंतर मी मिठाई काढलेली आहे. आपल्याला कापून घ्यायचे आहेत तुकडे मिठाईचे. किती सुंदर झालेले आहे आपली मिठाई बेसन पिठाची.
चला तर आता आपण कटिंग करून घेऊया. मस्त काप होतं ते. चांगली सेट झालेली आहे आपली मिठाई. लहान मोठे कसे आपण कापू शकतो, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी कापून घेतलेले आहे मिठाईचे तुकडे आणि त्याला चांदीचा वर्क लावलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि विशेष म्हणजे मी मिठाईच्या बॉक्समध्ये ठेवलेले आहे, त्यामुळे खूपच छान दिसतीये आणि छान पण झाली आहे. तुम्हाला जर माझी मिठाई आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.